मी संजीवनी साठे आज तुम्हाला कच्च्या केळीचे वेपर्स दाखवणार आहे. ही कच्च्या केळी घेतलेल्या आहेत. त्याच्या अगोदर आपण हाताला गोडं तेल लावून घ्यायचं आहे, त्याचं चीक हाताला चिटकू नये म्हणून. आणि केळी ह्याची अशी कट करून घ्यायची अशा पद्धतीने. परत हे खालचं कट करून घ्यायचं. त्याची साल काढाय काढण्यासाठी चाकूने असे छेद करून घ्यायचे. ह्या पद्धतीने केळीची साल काढण्यासाठी चाकूने असे काढून घ्यायचे. ह्या पद्धतीने केळीची साल काढून घ्यायची. अशा सगळ्या केळींची साल काढून घेतल्यानंतर ह्या सोललेल्या केळी पाण्यात टाकायचे. पाण्यात का टाकायचे? काळ्या पडू नये आणि वेपर्स तळल्यानंतर त्याचा कलरही फ्रेश राहतो, पांढऱ्या शुभ्र होतात. तर ह्या पद्धतीने साल काढून घेतलेली आहे. ह्या अशा पाण्यात टाकून घ्यायच्या केळी. वेपर्स करताना आपल्याला कडकपणा पण येतो आणि क कलर व्यवस्थित येतो त्याचा. ह्या सगळ्या केळी अशा पद्धतीने चिरून घ्यायच्या साल त्याची. आता हे केळी पाण्यातले काढून घ्यायचे आणि वेपर्स तळण्यासाठी लागणारं साहित्य तिखट, मीठ, खिसणी, तेल. कढई ठेवली आहे मी लोखंडाची, त्यात तेल घातलेलं आहे. तर ह्या सगळ्या केळी पाण्यातल्या बाहेर काढायच्या आणि वेपर्स तळायला घ्यायचे. गॅस मध्यम ह्याच्यावर ठेवायचे आणि डायरेक्ट तेलात खिसायचे वेपर्स. वेपर्स हे डायरेक्ट तेलात, गरम तेलात खिसायचे. तेल चांगलं तापू द्यायचं सुरुवातीला, नंतर न बारीक करायचा, थोडासा गॅस मिडियम ठेवायचा.
ही एक केळ खिसून झाली माझी. थोडंसं झारीने खालीवर करा. काही तळलं की चांगला कलर येतो ह्याला. पाण्यात केळी टाकल्यामुळं वेपर्स काळे पडत नाहीत. तेल जास्त थंड बा जास्त बारीकही नाही करायचं गॅस, जास्त मोठंही नाही ठेवायचं, मीडियम ठेवा. व्यवस्थित तळून निघते. मी केळी पाण्यात टाकल्यामुळे वेपर्स अजिबात काळे पडलेले नाहीत. अशाच पद्धतीने तुम्हीही करा. आणि केळीचे वेपर्स हे पौष्टिक, कडक होईपर्यंत पाच दहा मिनिट चांगले तळून घ्यायचे. ही तळून झाले की बाकीच्या केळींचेही अशाच पद्धतीने तळून घ्यायचे. आणि गरम आहेत तोपर्यंतच मीठ तिखट ह्या वेपर्सला लावायचं. तुम्हाला आवडत असेल तर चाट मसालासुद्धा लावू शकता. तुम्हाला उपासाला जर चालत असेल, नसेल चालत तर साधं आपलं घरचं तिखट मीठ लावा. तुम्हाला आवडत असेल तर काळं मीठ, सेंदव मीठ तुम्ही लावू शकता. हे माझे आता कडक झालेले आहेत. असे व्यवस्थित तळून घ्यायचे. हे पूर्ण तळले, कडक झाले आणि तेलातून चांगले निथळून काढायचे. आता मी ह्या टिश्यू पेपरवर टाकते. तुम्ही वेपर्स करताना असे लांबकेही करू शकता. अशाही पद्धतीने वेपर्स करू शकता लांब. त्यातच थोडंसं तिखट मीठ लावून असं हलवून घ्यायचं. गरम ह्याच्यात लागलं जातं तेल. तुम्ही असंच करा. प्रत्येक घाणा काढला की लगे गरम ह्याच्यात मीठ तिखट लावून घ्या. आता बाकीचेही असेच ह्याच पद्धतीने तळून घ्यायचे केळी. हां, ही तयार झालेले वेपर्स.
कडक आणि कुरकुरीत झालेले आहेत. टिप्स सांगते, केळी सोलल्यानंतर पाण्यात टाका आणि हाताला गोडं तेल किंवा ग्लोव्ज घालून केळी खिसा. झालं.